नमस्कार. घरात बसून चिमुकली खात होती dhokla आणि swas, पण ते खाण्याआधी चिमुकली लागली ढसाढसा अचानक रडायला. नेमकं असं झालं तरी काय? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. घरात लहान मुलं असली की घरात अगदी आनंदाचं वातावरण होऊन जातं, पण हीच मुलं जेव्हा घरात गोंधळ घालायला लागतात तेव्हा मात्र त्यांना आपण कंटाळून जातो. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून तिने घरात काय राडा घातला आहे ते एकदा बघाच.
मम्मी का
काय झालं?
काहीतरी टाकू नाही इकडे.
काय टाकू काहीतरी? काय काहीतरी म्हणजे काय? हा बस इथे, बस इथे मी सांगते, बस खाली बस. हा, काय टाकू काहीतरी? काय पाहिजे? थोडस पाहिजे. काय पाहिजे थोडस? छाछ
आणि इकडे नाही, इकडे इकडे
इकडे पाहिजे का? अरे बापले. ओके ओके,
मी तिला लावून खाते.
त्याला लावून खाते तू. कसं आहे? एक नंबर आहे. काय म्हणतो त्याला?
पकोडा
<laughs> हा
पकोडा नाही पण तो आवा आवा.
आवा आहे तो. म्हणतात काय पण नाव काय आहे त्याचं? काय म्हणतात? Dhokla. वाव, आवडला?
आता प्लेट घेऊन दे.
दे दे ना, दे ना, दे ना, दे.
नाही नाही सोडून देऊ. नाही नाही नाही.
तू देते ना प्लेट, दे मला, दे. नको.